नमस्कार, मी Vijaya Waman. मुंबईच्या रस्त्यावर सर तन से जुदाचे नारे लावत धुमाकूळ घालणाऱ्या जिहाद्यांना पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली. पण हिंदू साधू संतांना खुलेआम धमक्या देण्या इतपत जिहाद्यांची हिंमत वाढलीच कशी, असा प्रश्न उपस्थित होतोय. जिहाद हा एक अनधिकृत शब्द आहे जो कट्टर हिंदू गटाकडून वापरला जातो. एखादे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपली पूर्ण शक्ती लावणं म्हणजेच लव जिहाद. जेव्हा एका विशिष्ट धर्माचे अनुयायी दुसऱ्या धर्मातील मुलींना अडकवून त्यांचे धर्मांतर करतात तेव्हा या संपूर्ण प्रक्रियेला जिहाद म्हणतात. लोकसभेत निकालानंतर या गुंडांची वाढलेली मस्ती राज्यभर जागोजागी दिसून येते. दोन हजार बारा साली रझा अकादमीने मुंबईत घडवलेल्या दंगलीची पुनरावृत्तीच बघायला आता पाहायला मिळते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आता रझा अकादमी काय होती, तर रझा अकादमीची स्थापना एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये अलहाज मोहम्मद सईद नुरी यांनी केली होती. नुरी हे एकोणीसशे शहाऐंशी पासून रझा अकादमीचे अध्यक्ष होते. दरम्यान या सगळ्या घडामोडींमध्ये अकरा ऑगस्ट दोन हजार बारा साली रझा अकादमीने आसाममधील दंगली आणि म्यानमारमधील मुस्लिमांवरील हल्ल्यांविरोधात मुंबईतील आझाद मैदान येथे इतर दोन गटांसह आंदोलन केले होते. याचा शेवट मोठ्या प्रमाणावर हिंसाचारात झाला. दोन लोक ठार आणि पन्नासहून अधिक लोक जखमी झाले. आता तर पुन्हा हीच गोष्ट रिपीट होते की काय यात शंका निर्माण झाली आहे. मध्यंतरी मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्यावर कीर्तनातून गंगागिरी महाराज मठाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून त्यांच्यावर सडकून टीका करण्यात आली होती. त्याचबरोबर संगमनेरमध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. रामगिरी महाराजांनी आपण काही चुकीचं खोटं बोलत असू तर ते सिद्ध करा आणि कोर्टात जा असं सांगूनही महाविकास आघाडीचे नेते खुलेपणानं या जिहाद्यांचं समर्थन करताना दिसले. वडेट्टीवार, आव्हाड, अमोल कोल्हेंसारख्या नेत्यांनी रामगिरी महाराजांवर खालच्या भाषेत टीका केली होती. बजरंग सोनवणे, कल्याण काळे, नागेश पाटील आष्टीकर, ओमराजे निंबाळकर, धैर्यशील पाटील, संदीप क्षीरसागर या नेत्यांनी सुद्धा रामगिरी महाराजांच्या विरोधात कारवाईची मागणी करत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिली होती. महाविकास आघाडीचे हे नेते एवढी तत्परता तर स्वतःच्या मतदारसंघातील समस्या सोडवायलाही दाखवत नाही असंही त्यावेळी बोललं गेलं होतं. धारावीमध्ये एका हिंदू तरुणाची जिहाद्यांनी हत्या केली. बारामतीच्या इंदापूरमध्ये मौलवीने हिंदू मुलीवर अत्याचार केले. श्रीरामपूरमध्ये सुद्धा अशीच काहीशी घटना समोर आल्या होत्या. आपल्याच मतदारसंघात घडणाऱ्या घटनांवर एकाही महाविकास आघाडीच्या नेत्याने साधी प्रतिक्रिया दिली नाही हे विशेष. या उलट हे नेते हिंदू धर्माच्या साधू संतांवर टीका करून मुस्लिम धर्माच्या मौलव्यांना मात्र पाठीशी घालत आहेत का हा प्रश्न आहे. या सगळ्या घटना असोत किंवा मग संभाजीनगर, उरण, संगमनेर, सातारा, लातूरमधल्या लव जिहादच्या घटना असोत, जिहाद्यांच्या वाढलेल्या मस्तीमागे लोकसभेत महाविकास आघाडीच्या वाढलेल्या जागा तर कारणीभूत नाहीत ना, अशा चर्चा आता दबक्या आवाजात सुरू झाल्या.